आज आपण ढाबा स्टाईल दाल मखनी कशी बनवायची ते पाहू, तेही मातीच्या भांड्यामध्ये. तर चला मग याचे साहित्य पाहूया. यासाठी इथे मी काळे उडीद स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ते चांगले 4-5 पाण्याने धुतले की असे हिरवे होतात. 1 कप उडीदासाठी 2 टेबलस्पून चणा डाळ आणि अर्धा कप राजमा भिजवून घेतलेला आहे. या तीनही गोष्टी कुकरमध्ये ॲड करून यामध्ये 1.5 ग्लास पाणी आणि अर्धा चमचा मीठ घालून याच्या 4 शिट्ट्या करून घेणार आहे. आपली डाळ 4 शिट्ट्यांमध्ये छान शिजून निघते. डाळ शिजल्यावर मी स्मॅशरनी त्याला थोडेसे स्मॅश करून घेणार आहे. हलकासा राजमा आणि चण्याची डाळ थोडी थोडी स्मॅश झाली पाहिजे, पूर्ण स्मॅश करून नाही घ्यायचं. आता मी डाळीची कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी यामध्ये 1 ग्लास पाणी ॲड करून हे गॅसवर गरम करण्यास ठेवणार आहे. तोपर्यंत इकडे मी 1 टेबलस्पून ऑइलमध्ये 1 टेबलस्पून बटर ॲड करून घेतलेलं आहे. तेल आणि बटर गरम झाले की यामध्ये 1 चमचा जिरे ॲड करायचे आहे. जिरे छान फुलले की यामध्ये मी टोमॅटोची ग्रेव्ही ॲड करणार आहे. इथे मी 3 टोमॅटो कच्चेच मिक्सरला पेस्ट करून घेतलेले आहे. याला बॉईल करून घेण्याची अजिबात गरज नाही. यानंतर यामध्ये मी 1 टेबलस्पून आले लसूणची पेस्ट ॲड केलेली आहे. टोमॅटो आणि आलं लसूणची रॉ स्मेल जाण्यासाठी याला आपल्याला 6 ते 7 मिनटं छान परतून घ्यायचे आहे. याला तेल सुटल्यावर यामध्ये मी गरम मसाला, धने पावडर, लाल तिखट आणि थोडीशी हळद ॲड करून घेतलेली आहे. यालाही आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. यानंतर यामध्ये मी 2 स्पून क्रीम ॲड केलेली आहे. क्रीम तुम्ही घरची किंवा अमूल फ्रेश क्रीम यापैकी कोणतीही वापरू शकता. क्रीमही आपल्याला 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायची आहे. मसाल्यामध्ये क्रीम ॲड केली की आपल्याला हे सतत हलवत राहायचे आहे, नाहीतर क्रीम फुटू शकते. इथे क्रीमही आपली छान तेल सुटेपर्यंत परतलेली आहे. यानंतर यामध्ये मी 2 चमचे कसुरी मेथी ॲड केलेली आहे. पावसाळ्यामध्ये कसुरी मेथी थोडीशी नरम पडते, तर गॅसवर तव्यामध्ये थोडीशी गरम करून याला मिक्सरमधून काढून घ्यायची, म्हणजे आपल्याला छान पावडर मिळते. कसुरी मेथीचा दाल मखनीमध्ये खूप छान फ्लेवर येतो. तर दाल मखनी बनवताना कसुरी मेथी अजिबात स्किप करू नका. आता आपण यामध्ये आपली शिजलेली डाळ ॲड करून घेऊया. आता या डाळीला आपल्याला कमीत कमी 20 ते 25 मिनटं लो फ्लेमवर छान उकळून द्यायचे आहे. यामुळे त्याला रंग आणि टेस्ट दोन्हीही छान येते. ही सर्व करताना यावर थोडीशी क्रीम ॲड करून घ्यायची आहे. अशी ही मातीच्या भांड्यात बनलेली दाल मखनी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. आवडल्यास Rohinee's Special Recipeला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा.